उद्यापासून कोलोली येथील श्री गाडाई देवीची यात्रा म्हणजेच धाकटी देव दिवाळी सुरू होत आहे. त्यानिमित्त नियमाचे पालन करत सहकार्य करावं असं आवाहन देवस्थान समितीचे अध्यक्ष रघुनाथ चौगले यांनी केलं आहे. पन्हाळा तालुक्यातील कोलोली येथील श्री गाडाई देवी यात्रा म्हणजेच धाकटी देव दिवाळी उद्या शुक्रवार दिनांक 21 रोजी होत असून त्यानिमित्त गावात तयारी सुरू झाली आहे. गावांमध्ये खेळण्याची दुकाने, खाऊची दुकाने, पाळणे, झोपाळे आलेले असून सकाळी 7 वाजता देवीला महाअभिषेक गावाच्या वतीनं घालण्यात येणार आहे. तर सकाळी 9 नंतर मंदिर सुवासिनी आणि माहेरवाशीन यांना दर्शनासाठी खुले ठेवण्यात येणार आहे. सायंकाळी देवीची पालखी व रथोत्सव, त्याचबरोबर बैलगाडा काढण्यात येणार असून रात्री 9 वाजता लोकनाट्य तमाशा व दुसऱ्या दिवशी दुपारी जंगी कुस्तीचे मैदान आयोजित करण्यात आलं आहे. या मैदानासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील नामवंत पैलवान उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन देवस्थान समितीचे अध्यक्ष रघुनाथ चौगले यांनी केलं आहे.
यावर्षी आमची गाडाई देवीची यात्रा सुरू होते. याला धाकटी दिवाळी म्हणतात आणि या धाकट्या दिवाळीची सुरुवात उद्या सकाळी 7 वाजता देवीचा अभिषेक, गावातल्या महिला हा महाअभिषेक असतो. या महाअभिषेकानंतर देवीची महाआरती होते आणि महाआरतीनंतर देव घोड्यावरती बसतो. अगदी ढोल ताशाच्या गजरामध्ये देवीला घोड्यावरती बसवली जाते. त्याच्यानंतर सायंकाळी 8 वाजता गावातील महिला व परिसरातून आलेल्या बाहेरच्या महिला या सुवासिनींचं इथं पूजन केलं जातं.